नमस्कार. मकर संक्रांतीच्या दिवशी फार खास मानला जातो. या दिवशी ग्रहांचा राजा सूर्य धनुराशीतून निघून मकर राशीत प्रवेश करणार आहे. त्याचबरोबर या काळात पृथ्वी सूर्याच्या सर्वात जवळ येते. मकर संक्रांतीच्या दिवशी दान पुण्य करण्याला फार महत्त्व आहे. तर याच दिवशी शुभ योग ही जुळून येणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यदेव सध्या उत्तर नारायणमध्ये आहे. सूर्य जसा मकर राशीत प्रवेश करेल तसा दक्षिणेचा काळ सुरू होईल. त्याचबरोबर खरं मास देखील संपेल. त्यामुळे या काळापासून अनेक शुभ कार्याची सुरुवात होणार आहे. सध्या मकर संक्रांतीच्या दिवशी 4 महायोगाची निर्मितीही होणार आहे. त्यामुळे हा दिवस अधिक खासच ठरेल. या दिवशी हा दिवस अधिक खास ठरेल. या दिवशी कालो बालो प्रीती आणि विष्णुकुंभ यासारखे योग ही जुळून येणार आहेत. त्यामुळे हा दिवस फार खास असणार आहे. राशीनुसार या गोष्टी दान करा. मेष रास. मकर संक्रांतीच्या दिवशी मेष राशीच्या लोकांनी तीळ आणि गुळाचं दान करणं शुभ मानलं जातं. वृषभ रास. या राशीच्या लोकांनी गूळ आणि पांढरे तीळ दान करावेत. मिथुन रास. मिथुन राशीचे मुगाची डाळ आणि गूळ दान करावे. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी साधे तीळ आणि तांदूळ दान करावे. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांनी गूळ, तीळ आणि गव्हाचे दान करावे. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांनी या दिवशी तांदूळ, मुगाच्या डाळीची खिचडी दान करावे. तूळ रास. या राशीच्या लोकांनी साधे तीळ आणि तांदूळ दान करणे शुभ मानलं जातं. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांनी तीळ आणि गुळाचं दान करणं शुभ मानलं जातं. धनुरास. धनुराशीच्या लोकांनी तांदूळ आणि तीळ दान करावेत. मकर रास. मकर राशीच्या लोकांनी गहू, तीळ आणि गूळ दान करावा. कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांनी गूळ आणि तिळाचे तेल दान करावे. मीन रास. मीन राशीच्या लोकांनी तीळ आणि गूळ आणि चणे दान करावेत. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.